हॅलो, मी महेश्वरी, श्रद्धा बुटीकच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मला तुमच्याशी एक सुंदर असा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. खरं तर खूप उशीर झालेला आहे, कारण ही ऑर्डर त्यांना पोहोचून वगैरे खूप वेळ झालेला आहे. पण मला मी म्हणजे तुमच्याशी हा एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी मला असं प्रॉपर व्हिडिओ भेटत नव्हता, कारण मी जेव्हा हे ऑर्डर रेडी केलेले होते त्यावेळेस मी व्हिडिओ वगैरे काहीही घेतलेले नव्हते किंवा फोटोज वगैरे पण प्रॉपर काढलेले नव्हते. फक्त हा एक छोटासा व्हिडिओ मी घाईघाईमध्ये काढलेला होता, जो की मी सॉन्ग लावून वगैरे पोस्ट पण केलेला होता, बऱ्याच जणांनी पाहिलं पण असेल. तर त्यामुळे मी हा एक्सपिरियन्स तुमच्याशी कसा शेअर करावा याच कन्फ्युजनमध्ये होते, त्याच्यामुळे बराच वेळ लागला आणि बाकीची गोष्टीमध्ये पण एडिटिंगला वगैरे वेळ भेटत नव्हता. तर जस्ट डोक्यात आलं की चला काही हरकत नाही आहे, जे पण आपण त्या रिलेटेड छोटे मोठे रील्स बनवले होते ते रील्स एकत्र करून फक्त आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे एक्सपिरियन्स शेअर करायचं, तर ठीक आहे, त्याच्याबद्दलच्या जे पण छोटे मोठे रील्स आपण बनवलेले होते तेच एकत्र करू आणि त्यालाच व्हॉइस ओव्हर करून आपला एक्सपिरियन्स शेअर करू, कारण भावना पोहोचणं महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. त्याच्यामुळे हा मी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर ॲक्च्युली आपल्याला ही बल्क ऑर्डर भेटलेली होती USवरून. त्यांना 4 लावणी नऊवाऱ्या साड्या हव्या होत्या आणि 4 अनारकली ड्रेसेस हवे होते, जे की आपण दिवाळीच्या अगोदर ऑर्डर रिसीव्ह केलेली होती. दिवाळीच्या अगोदर साड्या रेडी झाल्या, दिवाळीच्या नंतर ड्रेसेस वगैरे रेडी झाले, म्हणजे बराच वेळ लागला. ह्याच्यामध्ये खूप प्रोसेस होत्या. आता एवढ्या छोट्या व्हिडिओमध्ये हे सगळं सांगणं पॉसिबल नाही आहे, पण एक जस्ट सांगते की असं असं आपल्याला पार्सल म्हणजे ऑर्डर रिसीव्ह झालेली होती, जी की आपण दिवाळीच्या नंतर डिस्पॅच करायची होती आपल्याला. ऑर्डर रेडी झाला, डिस्पॅचला घेतला, पण फोटो व्हिडिओ काढायला वेळ भेटला नसल्यामुळे मी क्लायंटला फक्त जस्ट एक साधा फोटो टाकला होता आणि एक छोटासा व्हिडिओ जो साडीचा होता तो टाकलेला होता आणि आपण डिस्पॅच करायला घेतलेली होती ऑर्डर. ॲक्च्युली हे पार्सल जेव्हा रेडी झालं त्यावेळेस कुरिअरवाले पिकअपला येणार होते, पण माझी ही पहिली इंटरनॅशनल ऑर्डर होती जी की मी स्वतः डिलिव्हर करणार होते. याच्या अगोदर ज्या इंटरनॅशनल ऑर्डर मला भेटलेला होता मी ते आउट ऑफ इंडिया मी स्वतः नव्हते पाठवलेले, ते त्यांच्या रिलेटिव्ह कडे वगैरे आपण पाठवले होते, जे की भारतामध्येच आपण पाठवलेले. तर ही फर्स्ट टाईम होती जी की मी डायरेक्टली पाठवणार होते क्लायंटला USला. त्याच्यामुळे हे पार्सल मला स्वतःलाच जाऊन टाकायचं होतं कुरिअर ऑफिसमध्ये, म्हणून मी स्वतः गेलेली. त्या ठिकाणी गेले, त्याचाही फायदा झालेला, कारण आपल्या बॉक्सची साईज, परत वेट वगैरे सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट होऊन ते प्राइजेस किंवा कुरिअरचे चार्जेस वगैरे ठरतात. तर त्या पद्धतीने आपले सगळ्या गोष्टी प्रोसेसनुसार झालेल्या होत्या. थोडाफार जो पण मला डाऊट होता तो सगळा तिथं ऑफिसमध्ये गेल्यानंतर क्लिअर झाला. त्याच्यामुळे आपण प्रॉपर हे डिलिव्हर केलं. हे डिलिव्हर झालं अगदी मला वाटते 25 तारखेला मी पाठवलेलं होतं पार्सल. हे 30 तारखेच्या आसपास त्यांना भेटलंही होतं. त्यांनी डेडलाईन मला 3 तारखेच्या अगोदर भेटायची सांगितलेली होती, म्हणजे 3 नोव्हेंबरच्या अगोदर, पण त्यांना 30 ऑक्टोंबरलाच भेटून गेलेलं हे पार्सल. तर त्यांनी पार्सल भेटल्यानंतर पण रिव्ह्यू दिलेला होता की सगळ्यांना साड्या आवडल्या, क्वालिटी वगैरे सगळी बेस्ट आहे. सगळे रिव्ह्यूज वगैरे त्यांनी शेअर केलेले मॅसेजवरती, काही काही फोनवरती वगैरे. त्याच्यानंतर जेव्हा त्यांचं कॉम्पिटिशन झालं, म्हणजे त्यांना डान्स कॉम्पिटिशन चालूसाठी हे हवे होते ना, तर त्यांचं जेव्हा कॉम्पिटिशन कंप्लीट झालं त्यावेळेस ते कॉम्पिटिशनमध्ये जिंकलेसुद्धा. तर त्यांनी स्वतःहून कॉल करून त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला. त्यांना आउटफिट एवढे छान आवडले, खूप आवडले. त्यात त्यांना फिटिंग, फिनिशिंग सगळ्याच गोष्टी आवडल्या. प्लस तिथं जे पण दुसरे लोक आलेली होती, खूप मोठा इव्हेंट होता असा, पण तिथं जे पण लोक आलेले सगळ्यांनी आपल्या आउटफिटची खूप तारीफ केलेली होती, असं त्यांच्या थ्रू मला कळालं. तर thank you so much Shivani ma'am आणि तुमच्या सगळ्या टीमला, ज्यांनी मला हा एवढा छान हे दिला, रिस्पॉन्स दिला त्याच्यामुळे. आणि thank you so much जे पण माझे व्ह्युअर्स आहेत किंवा फॉलोअर्स आहेत, ज्यांच्यामुळे मी आज आपल्या भारताच्या बाहेरसुद्धा पोहोचू शकते आहे. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि याच्याही पुढे आपण बेस्ट देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. याच्याही नंतर आपण आता याच्या पुढे वर्ल्ड वाईडसुद्धा शिपिंग सुरू केलेली आहे. जिथंही पार्सल आपलं पोहोचू शकतं आपण सगळीकडे डिलिव्हर करणार आहोत. तर ज्यांनाही कोणाला ऑर्डर द्यायची असेल, तुम्ही तुमची ऑर्डर मला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकता, विचारू शकता, इन्क्वायरी करू शकता. आपण जे पण पुढची प्रोसेस असेल आपण व्हॉट्सअपद्वारे कंप्लीट करून घेऊ. तर अशा पद्धतीने ही ऑर्डर कंप्लीट झालेली आहे, पोहोचलेली आहे आणि त्यांना जो प्राईज वगैरे भेटलेला आहे, म्हणजे ते विन झालेले आहेत आणि त्यांना ते पार्सल आवडलेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्यात मेन तर माझा हा मोटिव्ह होता की तुमच्यापर्यंत मला हा छानसा अनुभव शेअर करायचा होता, कारण आज तुमच्यामुळेच मी एवढा चांगला अनुभव घेऊ शकते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच मला फॉलो करत राहा. Thank you.